सदावर्ते नाव तर सदावर्ती आहे, पण हा वरती कुठंच नाही. हा नेहमी गाळातच असतो, चिखलात लोळायलेलाच असतो. ह्याच्या तोंडात नेहमी त्या जरांगे पाटलांच्या विरोधात आणि मराठा समाजाच्या विरोधातले शब्द असतात. ह्याला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती मराठा समाजाच्या आरक्षणाचं. आता तर हा काय म्हणतो सोशल मीडियावर की दहा टक्के दिलेलं आरक्षण सुद्धा वापस घ्यावं. अरे बाबा, तुला काय एवढ्या मिरच्या लागतात मराठ्याला आरक्षण भेटलेलं? आणि एवढंच नाही तर जे काय ते जे नोंदी सापडलेल्या आहेत ना, त्या नोंदी सुद्धा पावसाळ्यातल्या छत्रीसारख्या आहेत, त्या काय उपयोग नाही होणार, त्या उडून जाणार आणि जरांगे पाटील पण उडून जाणार आणि समाज असा करल आणि तसं. अरे बाबा, तुझ्यासोबत ती कोंबडी घेऊन फिरतो ना तू, तिला सांभाळ आधी, ती उडून जाईल. ह्याच्या भीतीनं तर तू चोवीस तास सोशल मीडियाच्या समोर येतो तेव्हा मागं कोंबडी असती मान, ती मर लागलेल्या कोंबडीसारखी मान डोलावलेली. तू काय बोलतो ही तिला पण कळत नाही. आणि एवढं खालीवरी फाटोस तर ओरडतोय का नाही हा, ओरडून ओरडून बोलतो, ओरडून ओरडून बोलतो. अरे बाबा, तुझ्या व्हिडिओ खालच्या जरा कमेंट तरी वाचित जा आणि लाज वाटू देत जा. तुला पब्लिक किती नावं ठेवतंय, शिवीगाळ करतंय, ही तरी अक्कल येऊ दे. आणि काय बाबा तुझी काय दुश्मनी आहे? आणि इकडं तर म्हणतो मराठा समाज पण माझा बांधव आहे, आणि एकीकडं तर दहा टक्के आरक्षण सुद्धा माघारी घ्यायचे, आज तर त्याला दहा टक्के आरक्षण सुद्धा माघारी घ्या म्हणतो. आणि एवढंच नाही तर म्हण पावसाळीच्या छत्रीसारखं आहे आता जे नोंदी सापडल्यात ती. अरे ते आम्ही बघू ना, तुला वाईट वाटायची काय गरज आहे? गेल्या जाऊ दे माघारी, आम्ही निस्तरू. दहा टक्के आरक्षण म्हण राष्ट्रवादीचं काय सांगत होता काय माहिती, ते काहीतरी बुकत होता कुत्र्यासारखं, त्याची त्याला बी कळत नाही. ह्याला कुणी वकील केलं हीच कळत नाही, ह्याची पात्रता सुद्धा नाही बरं का. ते एक सांगू का, जागरण गोंधळात वाघ्या मुरळी असल्याशिवाय जागरण गोंधळ पूर्ण होत नाही. तसं कुठल्या बी सभेत हा जेव्हा जागरण गोंधळ करायला जातो तेव्हा ही वाघ्या मुरळीची जुडी आहे बरं का. वाघ्या भुकायला तयार असतो पुढं आणि ही मुरळी मागं आहेच मान डोलवायला. अरे सदावर्त्या, लाज वाटू दे जरा. ज्या मराठा समाजाच्या जीवावर तू एवढा मोठा झालेला आहे, ज्या समाजाच्या जीवावर, गोरगरीब समाजाच्या जीवावर एवढा मोठा झालाय, आणि आज सरळ सांगतो की ती दहा टक्के आरक्षण सुद्धा महागारी घ्या. काय रे तुझ्या बापाचं आहे का? होय रे कुत्र्या, लाज वाटू दे ना जरा. हं, आणि नोंदी भेटलेल्या महागारी जातील, टिकणार नाही, टिकतील नाही टिकतील, आमचं आम्ही बघू ना. तुला कशाला एवढा लोड यायलाय? तू कशाला टेन्शन घ्यायला? नाही टिकलं तर नाही टिकू देत, भेटले तरी ना. आणि स्वतः लक्ष्मण हाकेनं सुद्धा कबूल केलेलं आहे रे बाबा, ए बावळट माणसा, सांगितलेलं आहे की बाबा नोंदी भेटल्या, आता आमचं दुर्दैव आहे, संग जरांगे पाटलांच्या संघर्षाला यश आलं, स्वतः कबूल झालेलं आहे. आणि तू काय आता येऊन भुकायला? मला वाटतंय तुला मुळवेद फिळवेद आहे का काय? तुझा मुळवेद घडीतच उठतो जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायचा. अन काय बाकीच्या नावं घेतलेस उद्धव, जरा नीट नाव घेना ए सदावर्त्या.
तुझी लायकी तरी आहे का त्यांना उद्धव म्हणायची? होय रे, एक नंबरचा नासका कांदा म्हणजे हा सदावर्ते आहे बरं का, खरंच एक नंबरचा. ह्याला एकच कळत नाही हो, ह्याला वकिलाचं पदच दिलं कसं काय माहिती, ह्यानं कुठल्या केसेस कोणत्या. अरे ते निकम साहेबाचं घे जरा आदर्श, बघ ते वकील आहेतच पण तुझ्यासारखे भुंकणारे नाहीत. तू उठसूट त्या राजकारणावरच येतो, उठसूट त्या जरांगे पाटलांवरच येतो. असला कसला रे वकील तू? तुझी ती कोंबडी सांभाळ आधी आणि मग समाजाचं आणि राजकारणाचं बघन, मग ती जरांगे पाटलांचं बघन, मग बघ ज्या भे नोंदी भेटल्यात ते सुद्धा जास्त दिवस टिकणाऱ्या नाहीत. ही मग बघ, आधी तुझी ती कोंबडी टिकव मान डोलवायलेली पाठीमागून. कशाला मराठा समाजाच्या विरोधात बोलतो रे, कशाला मराठा समाजाच्या नादाला लागायलास? आणि काय तुझी दुश्मनी आहे रे मराठा समाजाशी? हं? अरे.